नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आयुष्मान कार्ड कसे डिलिव्हरी करणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे, आपण सगळीकडे आपण सध्या आयुष्मान कार्ड तयार केलेले आहेत आणि ते कार्ड प्रिंट PVC होऊन आपल्याकडे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे कार्ड डिलिव्हरी करण्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये आयुष्मान ॲप याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून जस्ट लाईक eKYC आपण त्या ठिकाणी आपला लॉग इन ID, जो ऑपरेटरचा लॉग इन ID आहे तो वापरून आपण त्या ठिकाणी लॉग इन करणार आहोत. आपला या ठिकाणी ऑपरेटरला सिलेक्ट करून तुमचा रजिस्टर्ड मोबाईल क्रमांक या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. हा मोबाईल क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर व्हेरीफायला क्लिक करायचा आहे. व्हेरीफायला क्लिक करून आपण आपला पासवर्ड वापरून देखील लॉग इन करू शकता अथवा आपल्याला आधार OTP द्वारे देखील आपण त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. नंतर आपल्याला हा कॅप्चा कोड जो आहे हा कॅप्चा कोड त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. हा कॅप्चा कोड जो आहे हा केस सेन्सिटिव्ह असतो, त्याकरिता कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल, अशा प्रकारे प्रविष्ट करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला eKYC ज्याप्रमाणे आपण करतो तशाच प्रकारची स्क्रीन दिसणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपले राज्य या ठिकाणी निवडायचे आहे. या ठिकाणी मी maharashtra सिलेक्ट करतोय. या ठिकाणी आपले राज्य निवडल्यानंतर आपली योजना कोणती आहे त्या ठिकाणी MJPJ आणि PMJY नाव असेल. त्यानंतर आपल्याला कशाच्या आधारावर हे करायचं आहे, सर्च करायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा PMJY ID असेल तर PMJY ID करायचं अथवा फॅमिली ID आपल्याकडे उपलब्ध असेल तर फॅमिली ID अथवा आधार क्रमांक हे त्या ठिकाणी सिलेक्ट करून या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी त्याचं प्रविष्ट करायचं आहे. जसे मी या ठिकाणी फॉर एक्झाम्पल त्याचं फॅमिली ID select केलेला आहे, त्याचा जिल्हा सिलेक्ट केलेला आहे आणि या ठिकाणी मी त्याचा फॅमिली ID माझ्याकडे जो उपलब्ध आहे त्याच्या कार्डवर तो मी या ठिकाणी प्रविष्ट करतोय. या ठिकाणी त्याचा फॅमिली ID जो आहे हा पूर्णतः प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शोधा म्हणजे सर्च याला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी सांगू इच्छितो की ह्या ज्या डिलिव्हरीच्या प्रोसेस आहेत सद्यस्थितीमध्ये फक्त आणि फक्त ऑपरेटर लॉग इनद्वारे करता येऊ शकते. या ठिकाणी आपण पाहू शकतो सर्च केल्यानंतर आपल्याला कोणाकोणाचे कार्ड तयार झालेले आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता यापैकी कोणाचं कार्ड आपल्याला डिलिव्हर करायचं आहे त्याच्या नावासमोर आपल्याला डाउनलोड कार्डच्या तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची विंडो ही समोर ओपन होईल आणि राईट साईड अपर कॉर्नरला एक कार्ड डिलिव्हरी म्हणून ऑप्शन दिलेला आहे. त्या कार्ड डिलिव्हरी ऑप्शनला मी क्लिक करून मला या लाभार्थ्यांपैकी कोणाकोणाचे कार्ड मला त्या ठिकाणी त्यांना द्यायचे आहेत त्यांना मी क्लिक करतोय आणि या ठिकाणी जे चार ऑप्शन्स आहेत त्यापैकी एकाला क्लिक करतोय. आता आधार OTP मी सिलेक्ट करून त्या ठिकाणी जी कन्सेंट आली त्याला अलाउ केलेला आहे आणि व्हेरीफाय केले.
हे व्हेरीफाय केल्यानंतर दोन OTP येतील. एक जो OTP आहे ज्या लॉग इन ID मधून आपण त्या ऑपरेटरच्या लॉग इन ID मधून करतो त्याला जाईल आणि सेकंड त्या लाभार्थ्याला जाणार आहे. त्या लाभार्थ्याला OTP आल्यानंतर तो 6 अंकी OTP जो आहे आपल्याला या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी आपल्याला OTP आलेला आहे आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी जो लाभार्थ्याचा OTP आहे तो या ठिकाणी मी प्रविष्ट करतोय. हा OTP प्रविष्ट केल्यानंतर, हा OTP पूर्णतः प्रविष्ट केला आहे आपण. हा OTP प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन समोर ओपन होईल. या ठिकाणी आपण एक पेक्षा अधिक कार्ड त्या व्यक्तीला देत आहोत, म्हणजे त्या फॅमिली मेंबरला, म्हणून इथे आपल्याला कॅप्चर फोटो म्हणून येईल. ही कॅप्चर फोटो या ठिकाणी मी तिथे लाभार्थ्याला घेईल चांगल्या उजेडामध्ये आणि त्या ठिकाणी या कॅप्चर फोटोला आपण क्लिक करणार आहोत. ही कॅप्चर फोटोला क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याची अशा प्रकारची फोटो घ्यायची आहे, म्हणजे जेवढे कार्ड आपण त्याला हस्तगत त्याला तो करणार आहे तेवढे कार्ड त्याने हातामध्ये पकडून त्याची फोटो घ्यायची आहे. ही फोटो आपण घेतल्यानंतर अशा प्रकारचं येईल आणि या ठिकाणी मी डिलिव्हरला क्लिक करतोय. डिलिव्हर झाल्यानंतर अशा प्रकारचा मला कार्ड डिलिव्हर झालेल्याचा मेसेज येणार आहे आणि मी पुढील लाभार्थ्याची डिलिव्हरी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या सर्वांना माहिती आहे की सद्यस्थितीमध्ये सर्व तालुका आरोग्य अधिकारी महोदय यांच्याकडे जे आयुष्यमान कार्ड PVC card जे आहे ते प्रिंट होऊन आलेले आहेत आणि त्या पात्र लाभार्थ्यांना आपल्याला कार्ड डिलिव्हरीची प्रोसेस जी आहे ती आशा ताईंमार्फत तसेच ग्रामपंचायत स्तरावरील केंद्र चालक यांच्यामार्फत आपण ही प्रोसेस ही पार पाडणार आहोत. मी आपणास सांगू इच्छितो की सद्यस्थितीमध्ये कार्ड डिलिव्हरी ही जी प्रोसेस आहे फक्त ऑपरेटरच्या लॉग इनद्वारे ही सद्यस्थितीमध्ये आपण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आज पाहिलेलं आहे की कार्ड डिलिव्हरी प्रोसेस ही कशा प्रकारे आपण करणार आहोत. धन्यवाद.
अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्याकरिता कृपया चॅनेल सबस्क्राईब करा.